विमानाचा शोध कोणी लावला असा प्रश्न कोणी विचारला तर तोंडात पहिले नाव येते ते राईट बंधूंचे. मात्र विमानाचा शोध कोणी लावला याविषयी थोडा संभ्रम आहे. असे म्हटले जाते की शिवकर बापूजी तळपदे यांनी विमानाचा पहिल्यांदा शोध लावला, पण तळपदे यांच्याऐवजी राईट बंधूंनी विमानाचा शोध लावल्याचे म्हटले जाते. अभ्यासात देखील असे शिकवले जाते. तर कोण होते शिवकर बापूजी तळपदे? शिवकर तळपदे हे मूळ भारतीय असून ते मुंबईत वास्तव्याला होते. तळपदे यांनी खूप मेहनत करून एका विमानाची निर्मिती केली होती. विमान बांधणी पूर्ण झाल्यानंतर तळपदे यांनी सन 1895मध्ये त्याची यशस्वी चाचणी मुंबईकरांसमवेत गोविंद रानडे आणि सयाजीराव गायकवाड यांच्या उपस्थितीत मुंबई चौपाटीवर करण्यात आली होती. विमानाने 20 मीटर उंचीपर्यंत उड्डाण केले आणि खाली आले. त्यानंतर तळपदे यांनी त्यावर खूप प्रयोग केले आणि ते यशस्वीसुद्धा झाले. परंतु काही वर्षांनी त्यांची प्रकृती खालावली व त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे त्यांनी बनवलेले हे विमान त्यांच्या मुलांसाठी एक खेळणे बनून राहिले. तर मग राईट बंधूंचे नाव कसे काय पुढे आले? शिवकर तळपदे यांच्या निधनानंतर तब्बल 8 वर्षांनी म्हणजेच सन 17 डिसेंबर 1903मध्ये राईट बंधूंनी बनवलेल्या विमानाने यशस्वी उड्डाण केले आणि त्याच धर्तीवर नंतर कितीतरी विमानांची निर्मिती झाली. म्हणून आज आपणाला कोणीही विमानाचा शोध कोणी लावला असं विचारल्यास आपण राईट बंधूंचे नाव घेतो. तर थोडक्यात जाणून घेऊया विमानाबद्दल थोडीशी माहिती. आपल्या मनात प्रश्न असेल की विमान आकाशात किती अंतरापर्यंत उडत असते? तर विमान आकाशात 33,000 ते 42,000 फूट इतके उंच उडते. भारतीय विमानसेवेचे बोधचिन्ह एअर इंडिया असे असून भारतात एकूण 136च्या जवळपास विमानतळ आहेत. त्यापैकी महाराष्ट्रात एकूण 13 विमानतळ आहेत. भारतातील पहिले विमानतळ जुहू येथे आहे आणि त्याची स्थापना 1932 साली झाली होती. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.